तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्ष अकोट तालुक्याच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांना निवेदन देण्यात आले. भाजपचे विधान परिषद सदस्य गोपीचंद पडळकर हे वारंवार शरदचंद्र पवार व पक्षाविषयी अवास्तव टीका टिप्पणी करतात. नुकतेच पडळकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या कुटुंबावर आक्षेपार्ह व बदनामीकारक वक्तव्य करून आपल्या बालिश बुद्धीचा परिचय संपूर्ण राज्याला करून दिला. त्यांच्या या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ व त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी या मागणीसंदर्भात अकोला जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे यांच्या नेतृत्वात व जिल्हाध्यक्ष बूथ कमिटी कैलास गोंडसर यांच्या उपस्थितीत तालुकाध्यक्ष श्रीयस शंकर चौधरी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी हे निवेदन दिले आहे. सदर निवेदन देतेवेळी राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक विवेक बोचे, सामाजिक न्याय विभागाचे सिकंदर मर्दाने, प्राध्यापक जायले, रामदास मंगळे, नंदकिशोर भांबूरकर, नागेश आगरे, उपाध्यक्ष मनीष तळोकार यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.
च्या दोन दिवसापूर्वी अ, विधान परिषदेचे सदस्य भाजपाचे गोपीचंद पडळकर यांनी आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांचे आई आणि वडिलांबद्दल आक्षेपार्ह असे विधान केले आहे, जे पक्षात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या जिव्हारी लागलेले आहे. जयंत पाटील हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक सुसंस्कृत, शांत आणि संयमी असा चेहरा आहे आणि जयंत पाटलांच्या वडिलांचं कार्य हे पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्रभर जनतेला माहिती आहे. राजाराम बापू पाटील यांचं कार्य ही त्यांची पावती आहे आणि त्याच संस्कारात वाढलेले आमचे जयंतराव पाटील, कधीही कोणाला न दुखावणारा आमचा नेता, त्या नेत्याच्या दिवंगत आई वडिलांबद्दल गोपीचंद पडळकर यांनी जे आक्षेपार्ह विधान केले त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या निषेधाच्या माध्यमातूनच आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय निखिल पाटील साहेब यांच्यामार्फत गृह विभागाला एक निवेदन दिले आहे की गोपीचंद पडळकर यांच्यावर कठोर ती कारवाई करावी. धन्यवाद.